नमस्कार. भारतीय हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र व्यापला असला तरी सार्वत्रिक दमदार व दिवसभर पडणाऱ्या चांगल्या पावसाचा अंदाज किमान 3 ते 4 जुलैपर्यंत तरी नाही. या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडत राहील, मात्र त्याचे प्रमाण व क्षेत्र कमी राहील. शुक्रवार दिनांक 28 जूनपासून सगळीकडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून तापमानात घट होईल. या दरम्यान राज्यात कोकण वगळता कुठेही दमदार पावसाची शक्यता नाही व कोकणाच्या पावसाचा विदर्भ मराठवाड्याच्या पावसाशी काहीही संबंध नाही. गुरुवारी नकाशात दाखवल्याप्रमाणे हिंगोली, परभणी, जालना, बीड, भंडारा, गोंदिया व नाशिकमध्ये काही ठिकाणी, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नगर, धाराशिव, लातूर, सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी व कोकणात बहुतांश ठिकाणी दुपारनंतरचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शुक्रवारी नकाशात दाखवल्याप्रमाणे कोकणात बहुतांश, पूर्व विदर्भात काही काही ठिकाणी व इतर सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. मात्र ढगाळ वातावरण राहून तापमानात घट होईल. शनिवार व रविवारी विदर्भात तुरळक सोडल्यास राज्यात इतरत्र पावसाची शक्यता नाही. अजूनही पेरणी केली नसल्यास चांगला पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणी करू नये. ज्यांनी पेरणी केली पण उगवणीस ओलाव्यामुळं अडचणी येत आहेत त्यांनी त्वरित सिंचनाची व्यवस्था असल्यास सिंचन करावे. योग्य ओलीशिवाय कोणीही तणनाशकांची फवारणी करू नये व पेरणीला कुठलाही उशीर अजून झालेला नसून 20 जुलैपर्यंत मूग उडीद सोडता सर्व पिकांची पेरणी आपण करू शकतो.